यानंतर बघूयात मराठा संघटनांच्या आक्रमक भूमिकेनंतर राज्य सरकारनं दोन पावलं मागे येत M P S सीची परीक्षा आता पुढे ढकलली आहे. मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी याबद्दलची घोषणा केली. राज्यातल्या कोरोनाच्या संकटामुळे परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घ्यावा लागला असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. पण खासदार sambhaji raje छत्रपतींनी सरकारला निर्वाणीचा इशारा दिला होता. शिवाय सकल मराठा समाजानंही परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी केली होती. या विरोधाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. दरम्यान परीक्षेच्या संदर्भात मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी काय म्हटलं ते आपण पाहूयात.
ह्या परीक्षेला जे बसणारे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा काही ठिकाणावरनं आम्हाला अशा सूचना आल्या किंवा विनंत्या पण आल्या की अभ्यासाला थोडा अवधी मिळाला पाहिजे आणि म्हणून हा सर्व विचार केल्यानंतर अकरा तारखेला होणारी परीक्षा आम्ही काही काळाकरता पुढे ढकलत आहोत. यापूर्वी सुद्धा दोन वेळेला ही परीक्षा पुढे ढकलली गेली होती. आता मात्र लवकर आम्ही पुन्हा एकदा बसू. एम पी एस सीला सुद्धा आम्ही सूचना केलेल्या आहेत की तुमच्याकडनं आम्हाला पुन्हा काही जर काही सूचना असतील तर येऊ द्यात आणि आता जी काही तारीख जाहीर होईल त्या तारखेला मात्र ही परीक्षा निश्चित घेतली जाईल. स्पष्टपणाने सांगू इच्छितो की आत्ता परीक्षेला जे विद्यार्थी बसायला पात्र आहेत त्यातला एकही विद्यार्थी विद्यार्थिनी ह्या परीक्षेला उद्या जी तारीख जाहीर, उद्या म्हणजे लगेच उद्या नाही, बोलण्याची पद्धत आहे, जेव्हा ही तारीख जाहीर होईल त्या परीक्षेला बसायला यातला एकही विद्यार्थी अपात्र ठरणार नाही. सगळेच्या सगळे विद्यार्थी जे आज परीक्षेला बसू शकतात ते सर्व विद्यार्थी उद्या होणाऱ्या, उद्या म्हणजे पुन्हा तेच सांगतो, पुन्हा जेव्हा ही परीक्षा होईल त्या परीक्षेला बसायला पात्र राहतील.
जेव्हा होईल, जेव्हा केव्हा होईल.
मला सर्व समाजाचाच विचार करावा लागतो आहे. मराठा समाजाने सुद्धा त्यांच्या मागण्या किंवा त्यांची एक सूचना होती की परीक्षा पुढे ढकलावी. तसंच इतर समाजातील सुद्धा विद्यार्थ्यांनी केली होती की आमचे आमच्या अभ्यासाला थोडा वेळ मिळाला पाहिजे, कारण एकूण एक संभ्रमावस्था होती. आज जर का आपण बोलतो तर एक संभ्रमावस्था आहे, काही विद्यार्थी कोरोनाग्रस्त पण आहेत. तर आता मात्र पुढच्या वेळेला एक साधारणतः कालावधी ठरवला जाईल आणि परीक्षेची तारीख जाहीर केल्यानंतर आपण आता या लॉकडाऊनमधून बाहेर पडतो आणि ते पडताना काय काय कशी सावधगिरी बाळगायची, मास्क वापरा वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी जनतेच्या आता अंगवळणी पडत आहेत.
M P S सीची परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय हा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर घेतला असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण आणि जलसंधारण मंत्री जयंत पाटील यांनी सांगितलं.
मराठा समाजाच्या आंदोलनाशी हा विषय निगडीत अजिबात नाही. राज्यातली विद्यमान परिस्थिती, कोरोनाची बॅकग्राऊंड, याच्या अगोदर दोनदा परीक्षा postpone झाल्या होत्या, म्हणून त्याच पार्श्वभूमीवर सर्वंकष विचार करूनच हा निर्णय घेण्यात आला.
अनेक विद्यार्थी कोरोनाग्रस्त आहेत, त्याचबरोबर मराठा समाजाची देखील काही कारणानं मागणी होती. या सगळ्यांचा विचार करून सरकारने काही काळापुरत्या या निवड या परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलेला आहे.
दरम्यान M P S C परीक्षा पुढे ढकलल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाचं संभाजीराजेंनी स्वागत केलंय.
राज्य काही विद्यार्थी कोरोनाग्रस्त झाल्या कारणानं किंवा M P S सीच्या परीक्षा ज्या आहेत मुख्यमंत्र्यांनी पुढे ढकललेल्या आहेत. किती हा दिलासादायक निर्णय असणार आहे, कारण आपण देखील सातत्याने मागणी करत होतात परीक्षा पुढे ढकलण्यात यावी.
नाही, आत्ताच मला कानावर आलं आहे की अनिश्चित काळासाठी परीक्षा एम पी एस सीच्या पुढे ढकलले. मी मनापासून मुख्यमंत्र्यांचा आभार व्यक्त करतो सकल मराठा समाज आणि मराठा समाजाच्या वतीनं. आम्ही आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोचवल्या होत्या आणि ते त्यांच्या आमच्या भावना त्यांना लक्षात आल्या की आपण एक थोड्या कालावधीसाठी किंवा अनिश्चित काळासाठी आपण ह्या पुढे ढकलू, त्याबद्दल मी परत त्यांचा आभार व्यक्त करतो. त्या प्रसंगी मी इतर समाजातले जी लोक आहेत, ज्यांनी परीक्षेसाठी फॉ परीक्षेसाठी बसणार होते, त्यांना मला सांगायचं आहे की माझ्यावर विश्वास ठेवा की तुमच्यावर अन्याय होऊ होऊ नयेसाठी माझा प्रयत्न असणार. तुमच्या वय मर्यादा वाढवायची असेल त्याच्यात सुद्धा मी लक्षात घेईल. आणि शेवटी मी शिवाजी महाराज आणि शाहू महाराजांचा वंशज आहे. हा सगळ्यांना घेऊन जायचा हा माझा स्वभाव आहे आणि ते माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून तुम मराठा समाज हा तुमचा मोठा भाऊ असल्यामुळं आणि त्याने इतके वर्ष तो दुःखी आहे, म्हणून थोडंसं सहन करा. आपण तुमच्या इतर समाजाच्या लोकांना सुद्धा कशी ताकद द्यायची, तुमच्यावर अन्याय होऊ नये हां, म्हणून त्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे.
दरम्यान मराठा समाजाच्या नेमलेल्या मंत्रिगटाप्रमाणे ओबीसी समाजासाठी मंत्रिगटाची स्थापना करण्याकरता मान्यता देण्यात आली आहे. मात्र आमच्या इतर मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्याचं मत ओबीसी नेत्यांनी व्यक्त केलंय.
जे काही या ठिकाणी त्यांनी निर्णय जाहीर करायला हवे होते ते केलेले नाहीत आणि त्यामुळे समस्त महाराष्ट्रातला जो ओबीसी आहे ओबीसी आहे तो नाराज आहे. मुख्यमंत्री महोदयाने ओबीसींची उप म्हणजे ओबीसी मंत्र्यांची उपसमिती नेमण्याचा जो आज निर्णय घेतलेला आहे त्याचं आम्ही स्वागत करतानाच जे मुद्दे उपसमितीने शिफारस करायची गरज नाही आणि तातडीने ते निर्णय जाहीर करण्याच्या दृष्टिकोनातून अपेक्षित होते माननीय मुख्यमंत्र्यांकडून, त्या प्रकारे ते या ठिकाणी निर्णय जाहीर केले गेलेले नाही.
राज्य चालवत असताना राज्याच्या प्रमुखांना ही तडजोड कुठे करायची असेल तर त्यांनी ती केलेली आहे. विषय एवढाच आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी आत्ता सांगितलं की जी पुढची तारीख होईल ती तारीख आता बदलली जाणार नाही. त्याबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांनी हेही सांगितलं की पुढच्या पोलीस भरती असेल किंवा आरोग्य विभागाच्या भरती आहेत या रिक्रुटमेंटला कुठेही अडचण येणार नाही आणि ते थांबवली जाणार नाही. ही सुद्धा भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडली.
आता बातमी आहे कापूस उत्पादक शेतकऱ्याची व्यथा सांगणारी. कापूस हे महाराष्ट्रातलं महत्त्वाचं पीक, मात्र सध्या कापूस उत्पादक शेतकरी पावसामुळे आणि शासनाची खरेदी केंद्र बंद असल्यामुळे मोठी